नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या बुरकवाडी फाटी मैदानात पुन्हा एकदा आपल्या बकासूरची सेमीला हार झालेली आहे. मित्रांनो, लगातार ही तिसरी हार. आज मित्रांनो सेमीला कोणती गाडी जिंकली? सेमी क्रमांक 5मध्ये ही बकासूर भुंगाची गाडी होती आणि विरुद्ध गाडी जी जिंकली आहे ती मित्रांनो दिलीप ड्रायव्हर शिरस्वती यांचा ग्लास आणि बादल. ग्लास आणि बादल ह्या जोडीने मित्रांनो सेमी 5 पास केलेला आहे आणि फायनलसाठी गाडी पात्र झालेली आहे. सेमी 5मध्येच आपला बकासूर भुंगा होता, 2 नंबरला गाडी उतारली. मित्रांनो, चांगल्या तऱ्हेने गाडीला स्पीड होता, परंतु ग्लास आणि बादलला सुद्धा गाडीला स्पीड होता, हे मानावंच लागेल आणि आपल्या बकासूर भुंगाची हारसुद्धा मान्यच करावी लागेल. असो मित्रांनो, कधी कधी दिवस पलटले जातात, पण आपला बकासूर नक्कीच कमबॅक करेल, कमबॅकसाठी प्रसिद्ध आहे. आज आणि काल टॉपच पैरे होते, तरीही आपल्या बकासूरची हार झालेली आहे. लगातार ही तिसरी हार आहे. पहिली हार बिंजोड मैदानात आणि कालची दुसरी हार आणि आजची तिसरी हार. असो मित्रांनो, बकासूर नक्कीच नेक्स्ट मैदानात कमबॅक करेल. धन्यवाद मित्रांनो.